ब्रह्मांड नायक जय जय श्री स्वामी समर्थ. भक्त हो नमस्कार. जेव्हा आपण देवाची नित्यपूजा करतो तेव्हा आपणास देवाचे खूप सारे संकेत प्राप्त होतात. काही संकेतांना आपण समजतो तर काही संकेतांना आपण समजू शकत नाही. तर आज मी बोलणार आहे की काही अशा व्यक्तींच्या विषयी ज्यांच्या दिव्यामध्ये फूल बनणे सुरू होते किंवा नंतर त्यांच्या दिव्यामध्ये फूल बनते. भक्त हो, काही व्यक्ती अशा आहेत की ज्या बऱ्याच दिवसापासून पूजा करत आलेले आहेत, नित्यपूजा करत आहेत, आपल्या इष्टदेवतेला धूप दीप अगरबत्ती करत असतात. तर विश्वास ठेवा की तो साधक वा भक्त खूपच पुढे निघून गेलेला असतो. त्यांच्या त्या पूजेचा जो स्तर असतो तो एवढा जास्त वाढलेला असतो की त्यांना देवाचे संकेत मिळू लागतात. तर अशा प्रकारच्या ह्या पहिल्या व्यक्ती असतात ज्यांचा स्तर खूपच वाढलेला असतो. पूजापाठ करता करता त्यांना आता खूपच कालावधी झालेला असतो आणि असे नाही की यापूर्वी त्यांची पूजा स्वीकार होत नव्हती. पूजा पहिलीही स्वीकार व्हायची पण संकेत मिळत नव्हते. पहा, जेव्हा ईश्वरीय शक्ती सुरुवातीस जेव्हा आपला आशीर्वाद देण्यास सुरुवात करते तेव्हा ती गुप्त रूपाने देत असते. तुम्ही समजणार पण नाहीत की त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. तुमची अडलेली कार्ये बनण्यास सुरुवात होईल. तर तुम्ही जरी हा विचार करत असाल की माझे नशीब खूप चांगले होते, माझ्या नशिबात या सर्व गोष्टी वस्तू होत्या, यासाठी त्या मला मिळाल्या, पण असे नाही. जर तुम्ही नित्यपूजेशी जोडलेले आहात, तुमच्या इष्टदेवतेशी जोडलेले आहात, तर तुम्हाला संकेतही मिळू लागतात आणि तुमची कार्यही बनू लागतात. तर पहिला ह्या व्यक्ती असतात ज्या बऱ्याच दिवसांपासून पूजापाठ करत आलेले असतात आणि त्यांच्या दिव्यामध्ये फूल बनू लागते. दुसऱ्या व्यक्ती त्या असतात ज्या पूजापाठ तर पहिल्यापासून करत होत्या, परंतु त्यांना कोणते संकेत मिळत नव्हते. पूजापाठ करता करता त्यांना बराच काळही झालेला होता आणि त्यांना पूजापाठानेही लाभ मिळत होते. असे नाही की त्यांना लाभ मिळत नाही, परंतु त्यांनी जेव्हा मंत्रजप सुरू केला किंवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्रजप करण्यास सुरुवात केली किंवा मग कोणता नित्यजप सुरू केला, जसे की शंकराचा, विष्णुदेवाचा, श्री लक्ष्मीचा असेल, जी व्यक्ती अशा प्रकारे जेव्हा मंत्रांचा जप करू लागते तेव्हा त्यांच्या दिव्यामध्येही फुल बनण्यास सुरुवात होते. तर दुसरे ह्या प्रकारच्या व्यक्ती असतात ज्या नित्यपूजा तर करतातच, परंतु त्याचबरोबर मंत्रजप पण करतात. तर मंत्रजप केल्याने काय होते, तुमच्या अंतरात्म्यात ज्या पाच तत्वांनी तुमचे शरीर बनलेले असते ते समतोल होऊ लागते. त्यामध्ये एक तत्व अग्निही असते. तर अग्नितत्व तुमची पूजा स्वीकारते आणि जेव्हा संकेत मिळतो तेव्हा तुम्ही हेही समजू शकता की तुमची इष्टदेवता तुमची पूजा स्वीकार करत आहे. तर अशा प्रकारच्या ह्या दुसऱ्या व्यक्ती असतात. तिसऱ्या व्यक्ती त्या असतात ज्यांना जुन्या काळात, तर भक्त हो, येथे जुना काळ याचा अर्थ हा होतो की पूर्वजन्मात, तर त्यांच्या पूर्वजन्मात त्या व्यक्तींनी खूप साऱ्या तपस्या केलेली असते किंवा हेही बोलू शकता की त्यांनी पूर्वजन्मात जप तप केलेली असतात. तर सर्वात मोठी ही गोष्ट असते की जर तुम्ही जप करता, तपस्या करता, तर ते बळ एकत्र करत असता, तर ते तपोबळ कधी नष्ट होत नसते. ते तपोबळ तुमच्या आत्म्यात राहतच असते. जेव्हा तुम्ही कोणत्या मंत्राचा जप करण्यास सुरुवात करता तर त्या मंत्राची जी ऊर्जा असते ती तुमच्यामध्ये हळूहळू जमा होण्यास सुरुवात होते. जेव्हा त्या मंत्राची ऊर्जा खूपच जास्त मात्रेमध्ये समाविष्ट होते, परिपक्व होते, पूर्ण होते, तेव्हा ते मंत्र सिद्धीकडे वळण्यास सुरुवात होते. तेव्हा तुम्ही हे समजू शकता की तुम्हाला त्या मंत्राची आंशिक सिद्धी मिळाली व प्राप्त झाली आहे. तर अशा व्यक्ती ज्या मागच्या जन्मामध्ये पूजापाठशी जोडलेले होते, कोणत्या मंत्र जपाशी जोडलेले होते किंवा मग कोणत्या साधनांशी जोडलेले होते, तेव्हा त्यांचे तपोबळ मोठे असते आणि अशा व्यक्तींच्या दिव्यामध्येही फूल बनण्यास सुरुवात होते. आणि सर्वात मोठी गोष्ट ही असते की जेव्हा आपल्या दिव्यामध्ये फूल बनते तेव्हा त्या या अग्नितत्वाला रिप्रेझेंट करते. भक्त हो, येथे जरा ध्यान द्या. हे अग्नितत्व जे असते ते आपल्या कॅश फ्लोची म्हणजेच मिळकतीच्या उन्नतीचा संकेत असतो. म्हणजेच की तुमच्या दिव्यामध्ये असे फूल बनू लागते तेव्हा तुमच्यावर श्री लक्ष्मीची ही कृपा होत असते. तर कुठे ना कुठे तुम्हाला धनाशी संबंधित आर्थिक लाभाचे संकेत असतात. भक्त हो, चौथ्या व्यक्ती त्या असतात ज्या पूजापाठ बऱ्याच काळापासून करत असतात, पण असे करूनही त्यांच्या दिव्यामध्ये कधी फूल बनलेले नसते आणि त्यांना कोणते संकेतही मिळालेले नसतात. परंतु त्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी त्याग केलेला असतो. काही त्याग असे असतात की जसे माना की कोणी व्यक्ती नॉनव्हेज खात आहे आणि मांस, मटण, दारू इत्यादींचे सेवनही करतोय आणि त्याचबरोबर ईश्वराची पूजाही करतोय. भक्त हो, खूप साऱ्या अशा व्यक्ती आहेत ज्या असे करतात. आणि तुम्ही हा विचार करा की जेव्हा कोणी व्यक्ती पूजापाठ करता करता कोणती गोष्ट सोडून देतो, जसे की मांस, दारूचे सेवन करणे सोडून देणे, त्याने शपथ घेऊन ठरवले की आता मी हे करणार नाही, तर अशा लोकांच्या दिव्यामध्येही फूल बनण्यास सुरुवात होते. कारण काय होते की कोणत्या शक्तीची तुम्ही आराधना करता तेव्हा त्या शक्ती त्यावेळी खूपच जास्त प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही कोणत्या गोष्टीचा त्याग करता, तुम्ही जर भगवंतासाठी काही सोडून देता, काहीचा त्याग करता, तेव्हा दैविक शक्ती त्याने खूपच प्रसन्न होतात. याला तुम्ही अनुभव करा की जर तुम्ही नॉनव्हेज खाता आणि अशा प्रकारे तुम्ही करता करता आणि अशा प्रकारे तुम्ही करता किंवा काही लोक अंडे खातात आणि म्हणतात की ते नॉनव्हेज असत नाही, असे काहीच नाही. तर भक्त हो, सर्वात महत्त्वाची ही एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की जसा कोणत्या ठिकाणी कोणाचा मृत्यू होतो तेव्हा अशा वेळी काही लोक त्या प्रेतयात्रेत जातात आणि त्या प्रेतास शिवीतही किंवा हातही लावत नाही आणि स्मशानातून जेव्हा परत येतात तेव्हा ते बाहेरच आंघोळ करतात आणि तोंडात लिंबाचे पान चघळून गुळणी करतात, तेव्हा कुठे घरात प्रवेश करतात. आता विचार करा की जेव्हा तुम्ही त्याच्या जवळून निघता तेव्हा तुम्ही स्वतःला असे फील करता आणि जर तुम्ही मांस दारू पिता तर विचार करा की तुम्ही स्वतःला किती अपवित्र करत असता. आता भक्त हो, खूप सारी लोक म्हणतील की आम्ही तर सर्व काही खातो पण आमच्या जीवनात कधीच काही होत नाही. तर भक्त हो, मी येथे तुम्हाला सांगू इच्छितो की कधी कधी असे होते की तुमच्या कुंडलीमधील ग्रह काही चांगले असतात, तुमची वेळ ही चांगली सुरू असते, पण अशा वेळी तुम्ही जर कोणती कळत नकळत वाईट कार्य करता तर त्यावेळी त्यांचे फळ तुम्हाला कधीच मिळत नाही. पण एक वेळ अशी येते की तुम्हाला त्या वाईट कर्मांचे फळ मिळण्यास सुरुवात होते. तर अशा वेळी तुम्ही झिरो ते हिरो कधी बनता हे तुम्हाला माहीत सुद्धा पडत नाही. तर अशा प्रकारच्या व्यक्तींच्याही दिव्यामध्ये फूल बनू लागते. आता अशा व्यक्तींच्या विषयी आपण जाणून घेऊयात की ज्यांचे अंतःकरण खूपच कोमल असते, हळवे असते. आता याचा हा अर्थ आहे की जर कोणती मुंगळीही त्यांच्या पायाखाली येऊन चिरडली जाते तेव्हा त्यांना खूपच दुःख व दुखणे जाणवू लागते. ज्यांना प्रकृतीशी प्रेम असते, जे दुसऱ्यांच्या दुःखांना आपले दुःख समजतात, ज्यांच्या डोळ्यात अश्रू येतात जेव्हा ते दुसऱ्या कोणाच्या डोळ्यात अश्रू पाहतात, तर जे लगेचच भावुक होतात किंवा मग त्यांच्या अंतःकरणात भावना खूपच असतात, तर अशी लोक जेव्हा पूजापाठ करतात, देवाला दिवा लावतात, तर त्यांच्या दिव्यामध्येही फूल बनण्यास सुरुवात होते. पहा काय असते की ज्या ईश्वरीय शक्ती ऊर्जा असतात त्या तुमच्या मनास जाणत असतात. या गोष्टीला तुम्ही नेहमी ध्यानात ठेवा. जर तुम्ही पूर्ण दिवस वाईट करत राहता, शिवीगाळ करता, चुकीचे वागता आणि फक्त पूजेत बसल्यानंतर जर तुम्ही चांगला विचार करत असाल तर त्या शक्तींना लगेचच हे सर्व माहीत पडते. कारण ईश्वरीय शक्ती असतात त्या फक्त पूजेच्या वेळी तुमच्याजवळ येत नाही. जेव्हा तुम्ही त्यांना पूजू लागता, त्यांना नैवेद्य दाखवू लागता, त्यांची पूजा करू लागता, तेव्हा ते स्वरूपाने तुमच्या सोबतच असतात. आणि जेव्हा ते पाहतात की तुम्ही शिव्या देत आहात, लोकांचे वाईट करत आहात व चिंतित आहात, तर अशा वेळी तुमच्या दिव्यामध्ये फूल बनत नसते आणि त्या ईश्वरीय शक्ती कुठे ना कुठे तुमच्यावर रुष्ट होऊन जातात. त्यांच्या रुष्ट होण्याचे हे एक कारण असते. तर ज्यांचे हृदय खूपच पवित्र असते, जे दुसऱ्यांच्या दुःखांना आपले दुःख समजतात आणि जे कधीच कोणाचे वाईट करत नाही, जाणून बुजून वाईट करत नाहीत, अशा लोकांच्या दिव्यामध्येही फूल बनते. तर भक्त हो, आज आपण काही अशा लोकांच्या विषयी जाणून घेतले की ज्यांच्या दिव्यामध्ये फूल बनते आणि असे फूल तुमच्या नित्यपूजेत बनत असेल त्यासही तुम्ही हेच फूल समजा. आणि या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व एका अनुभवाच्या आधारावर आहेत. आणि जर तुमच्या दिव्यामध्ये फूल बनते तर तुम्ही या अनुभवांना करून पाहू शकता आणि तुम्हाला हे पाहण्यास मिळेल की तुमच्या जीवनामध्ये असे नक्कीच होणारच. कारण भक्त हो, जेव्हा भगवंताचा आशीर्वाद मिळतो तेव्हा तो तुमच्या जीवनात सुख आनंद मिळवून देतच असतो. भक्त हो, नेहमी ध्यानात ठेवा, जेथे विश्वास आहे तेथे भगवंत असतोच असतो. जेथे विश्वास नसेल तेथे भगवंताची कल्पना करणे सुद्धा शक्य नाही. आशा करतो की ही तुम्हाला माहिती आवडलीच असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री Gurudevdatta, श्री Gurudevdatta, श्री Gurudevdatta. असे स्वामीचे नाम सामर्थ्यशील, मुखी गर्दता आधी व्याधी टळेल. भक्तावरी करी समर्थ आलोट प्रीती, करा भक्त हो नित्य स्वामींची भक्ती. करा भक्त हो नित्य स्वामींची भक्ती.